श्रावणी पोळा अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपलाय आणि आपण पाहू शकता या नारायणगाव बाजारपेठेमध्ये अतिशय दर्जेदार पद्धतीने दर्जेदाररित्या बनवलेले सगळे हे बळीराजाचे बैल, त्याला वृषभ म्हणतात, या यांची पूजा होते. प्रत्यक्ष बैल लोप पावलत चालली किंवा शेतकरी बैलाचा वापर कमी करायला लागले, परंतु शेतकऱ्यांचा आणि बैलाचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे आणि या जिव्हाळ्याच्या नात्याबरोबरच हा सण साजरा करत असताना नारायणगावचे पारंपरिक व्यावसायिक आमचे मित्र पप्पू शेठ रसाळ म्हणजे निलेश रसाळ यांचा हा बैल विक्रीचा व्यवसाय पारंपरिक आहे. आपल्या मातीच्या व्यवसायातून वेगळ्या पद्धतीने वाटचाल करत त्यांनी स्वतःचा कारखाना केलाय आणि या कारखान्याद्वारे वेगवेगळे बैलांच्या आपण पाहू शकता की कशा रीतीने त्यांनी हे बैल बनवलेली आहेत. वेगवेगळ्या साच्यामध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये अनेक प्रकारची बैल, मग त्याच्यात खिलार असेल, कुठल्या कुठल्या प्रकारची बैल आहेत,
मैसुरी आहे, खिलार आहेत आपली, अजून अं, साधी मातीची पण बैल आहेत आपल्याकडे.
म्हैसूर आहे, खिलार आहे, वेगवेगळ्या या ज्या व्हरायटी किंवा ज्या बैलांच्या जाती आज बैलगाडा शर्यतीसाठी वापरली जातात त्या देखील हुबेहूब प्रतिकृती या पप्पू रसाळ यांनी बनवलेल्या आहेत.
हा. वराडी जात. हा हा.
आपण पाहू शकता हे गाय वासरू जे पवित्र मानलं जातं पूजनासाठी, हे गाय वासरू देखील त्यांनी वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेलं आहे.
गाय सुद्धा आहे इथं, गाय वासरू पण आहे.
रसाळजी, ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे आणि बैलांच्या किमती काय आहेत यावर्षी?
बैलांच्या किमती आपल्याकडं वीस रुपयापासून तर दोन हजारापर्यंत जोड आहे. आणि यावर्षी पाऊस पाणी चांगला आहे, त्याच्यामुळं बैल पोळ्याचा उत्साह चांगला राहणार आहे शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांकडे जरी बैल आता लोपावत चालले असली तरी पण हा जो आपला जो सण आहे तो शेतकरी राजा खूप मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरा करत असतो. भरभराट येऊ
ग्राहकांना काहीतरी नाविन्य लागतं. आज ग्राहक आधुनिककडे आधुनिकतेकडे जाताना दिसत आहेत. या सगळ्या बैलांमध्ये सुद्धा अशा स्वरूपाचं काही नाविन्यपूर्ण आधुनिक अशा स्वरूपाचं काय आहे का यावर्षी?
आहे ना. पहिली शिंग आम्ही हाताने जोडायची, आमचे आजी आजोबा जे करायचे ना ते पहिली मातीची शिंग असायची बैलांना. आता आधुनिक पद्धत आली, आता ही शिंग ही ही जी फायबरची शिंग आहे, पहिली जी यायची ती मातीची यायची, आता ही फायबरची शिंग आहे. पहिले काय व्हायचं, आमच्याकडून शिंग तुटलं का बैल परत जोडता येत नव्हता. आता काय होतंय मग आता त्याच्यात प्लास्टिकचं शिंग आले, त्याच्यामुळे बैल टिकायला खूप दिवस टिकतात.
म्हणजे यांच्या आजोबांच्या काळात किंवा वडिलांच्या काळामध्ये बलुती पद्धत होती, यांनी बैल बनवून द्यायची आणि लोक धनधान्य द्यायची अशी पद्धत होती, किंवा जे आपण बारा बलुतेदार पद्धत होती की त्या पद्धतीने ती पद्धत आता बऱ्या बऱ्यापैकी लोप पावली, ते अजून चालू आहे.
हा हा धन्यवाद. बस. लोप पावत चालले नाही, आता लोप पावत चालले.
म्हणजे असाही प्रकार यापूर्वीच्या काळात आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
होता.
आत्ताच्या आधुनिक युवा पिढीला बलुती पद्धत काय होती हे देखील माहीत नाहीये. अशा पद्धतीने नारायणगाव बाजारपेठ या बैलपोळ्याच्या सणानिमित्ताने सजलेली आपल्याला पाहायला मिळते आणि खरोखर यावर्षी पाऊस पाणी जास्त आहे, समाधानकारक आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला देखील चांगले बाजारभाव मिळू लागलेले आहेत. कालचाच जर उदाहरण द्यायचे ठरलं तर कालच्या धनामेथीच्या धनाच्या लिलाव हा अठराशे रुपये प्रति शेकडा म्हणजेच एकशे ऐंशी रुपये रुपये प्रति कोथिंबीरची जुडी या ठिकाणी विकली गेली आपल्या नारायणगाव उपबाजार केंद्रात. म्हणूनच आज आपल्याला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की बळीराजा सुखी असला तर बाजारपेठ सुद्धा, बाजारपेठमध्ये तुम्हाला वर्दळ दिसते, उत्साह दिसतो आणि नक्कीच त्याचा परिणाम या व्यवसायावर देखील होतोय. मला घोडा वाटतो नाही, हा बैल भारी. आता खंडोबाचा घोडा वाटतो.
हा हा
बरोबर.
हा बैलगाडी बैलगाडी.
हा, पहिले लावून दाखवते का झाली.
आले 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 आले.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.